Hello everyone, welcome back to my channel. तर आज आहे माझ्या मोठ्या मुलाचा अन्वितचा पाचवा वाढदिवस आणि छोट्या मुलाचा नामकरण विधी आणि त्यासाठीच आपण इथे सर्व जमलेलो आहोत. इथे बघू शकता, मी हॉलमध्ये एंट्री केलेली आहे.
अजून नाही येत आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हा हा असा आवाज पाहिजे आणि अशीच एनर्जी पाहिजे. तर अ, सर्व उपस्थित मान्यवर, आप्तेष्ट मंडळी, नातेवाईक आणि प्रिय मित्र मंडळींना माझा सर्वांचे या कार्यक्रमामध्ये सहर्ष असे स्वागत. आजचा हा अतिशय मंगलमय, आनंददायी आणि संस्मरणीय असा दिवस आहे, कारण आज दोन खास क्षण आहेत. एक पहिला खास क्षण म्हणजे सामान्य आणि डाके या कुटुंबियांसाठी एक अभूतपूर्व क्षण म्हणजे आपल्या लाडक्या बाळकृष्णाचा नामकरण सोहळा. तो सर्वांच्याच आयुष्यात, सर्वांच्याच कुटुंबियामध्ये एक खास क्षण असतो. अ, मागच्यांनी कृपया बसून घ्यावे.
तर इथे ऋतुजा अँकरिंग करत होती आणि त्याच वेळेस सर्वांना छोट्या बाळाला घ्यायचं होतं आणि खूप एक्सायटेड होते सर्वजण. तर प्रत्येकजण बाळाला घेत होता.
तुमच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. आवाज नाही येत आहे टाळ्यांचा यार, आवाज नाही येत आहे. असं छान वाटतंय खूप की तुमचा चेहऱ्यावरचा आनंद बघून. तर थोडं बोलावंसं वाटतंय. हा छोटासा चिमुकला म्हणजेच आपला जो बाळकृष्ण नुकताच जो तीन महिन्याचा झालेला आहे, त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे की हा परीसारखा जीव आज आपल्या कुटुंबात म्हणजे सामान्य आणि डाके या कुटुंबामध्ये आलेला आहे. अवघ्या तीन महिन्यातच सगळ्यांचा त्याच्यावर जीव अगदी फिदा झालेला आहे, सगळ्यांचा लाडका झालेला आहे त्यांना. तर आता तुम्ही मला म्हणाल की नावात आहे पण आता मला सांगायचं की नावात.
आपलं अस्तित्व आहे. आता मी तुम्हाला ओळखते किंवा तुम्ही मला ओळखता हे कशावरून, तर नावावरून. आयुष्यभर ज्याची साथ लाभते ते आपलं नाव. तर चला तर मंडळी, या आनंदाच्या क्षणाचा आपण प्रारंभ करूया. आपल्या बाळकृष्णाच्या आई वडील म्हणजे दीपाली ताई आणि रामेश्वर दादा यांना मी इथे मंचावर रामेश्वर प्रेमाचं प्रतीक म्हणजे आपण पाहतोच आहे तीन महिन्याचा बाळकृष्ण. या दोघांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आज जोरदार टाळ्या पुन्हा एकदा झाल्या पाहिजेत. त्यांचं वय साठ प्लस आहे, पण मी आल्यापासून त्यांना बघतेय की त्या ज्या धडपड करतायत दोन मुलांसाठी, दोन नातवांसाठी त्यांनी जे केलंय ते खूप खूप आनंदाच्या पलीकडे आहे. तर त्या मातेसाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत. नेहमी दीपाली ताई आणि त्यांच्या कुटुंबियांना ज्यांची साथ लाभते अशा माता आपल्यासोबत आहेत. तर आता मला एक, एक गेम घ्यायचा आहे छोटासा. येस. तर आता मला सांगायचं आहे की आता बाळ जन्मल्यापासून आई आणि बाबा या दोघांच्याच आयुष्यात खूप साऱ्या सवयी बदलतात आपल्या स्वतःच्याकडून जाणून घेऊया त्यांची उत्तरं. तर मला विचारायचंय, कोण रात्रभर जास्त जागून बाळाकडे लक्ष देतं? ताई, दोघे पण लक्ष देतात. बाळ जन्मल्यानंतर जो भावनिक प्रसंग होता, सर्वात इम्पॉर्टंट असा प्रसंग होता, तो काय सांगाल? भावनिक प्रसंग.
दीपाली.
बाळ कोणाकडे गेला लगेच झोपी जातो? नाही, तुमच्या दोघांमध्ये. आईकडे गेल्यावर लगेच झोपी जातात. अच्छा, आता बाळाबाबतीत काही खास क्षण असे झाले असतील तीन महिन्यामध्ये, ते तुम्ही थोडंसं सांगाल का आम्हाला?
टचवूड, बाळ खूप शांत आहे आणि असं स्पेशल एफर्ट एफर्ट्स असे काही घ्यावे लागत नाहीत आमच्या दोघांना देखील. थोडंसं इथे जसं लास्ट वीकमध्ये चालू आहे तसं थोडं टाइम टेबल त्याचं चेंज झालेलं आहे म्हणा, पण.
परेशान करत नाही.
तर इथे थोडेफार क्वेश्चन्स ती आम्हाला विचारत होती बाळाशी रिलेटेड असे आणि छान असा छोटासा गेम होता तो. तर इथे व्हिडिओमध्ये दिसते ती माझी आई आहे आणि ती माझ्यासोबत दुबईला आलेली होती, कारण की बेबी खूपच छोटा आहे त्यामुळे.
खास क्षण आलेला आहे की त्यासाठी आपण जमलेलो आहोत आपल्या लाडक्या शिवपुत्राच्या नामकरण सोहळ्यासाठी. हा फक्त एक साधा सोपा असा सोहळा नाही आहे, तर हा एक पर्व आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी इतिहासाचा अंश सामाले आणि डाके या कुटुंबामध्ये आलेला आहे. तर आपण सुरुवात करतोय नामकरण सोहळ्यासाठी. मला या नामकरण सोहळ्याच्या आधी थोडंसं एक बॅकग्राऊंड द्यायचं आहे की नाव कसं सुचवलं गेलं किंवा त्यामागचं काय असं गुपित आहे. तर आज आपण नाव देणार आहोत एका अशा वीर बालकाला ज्यांचं नाव घेता छाती अभिमानाने फुलून जाईल आणि शिवरायांची, शंभू महादेवाची आणि पवनपुत्र हनुमानाची आपल्याला प्रचिती येईल. आपण सर्वांनाच माहिती आहे की आज हनुमान जयंती आहे. तर हे जे नाव आहे आपण देणार आहे ते एक पवनपुत्र हनुमान यांच्यावर आधारित आहे. आपल्या
झोपी गेल्या चिमण्या जागू, थांबव शाळा, थांबव बाळा, शब्द ऐकते झोपे मधुनी, चाळवते वारे बाळा जो जो रे. मेघ पांढरे उषास.
करते आपला बाळकृष्ण वाट पाहतोय की त्याला कधी एकदा आपलं नाव भेटेल आणि सगळ्यांसमोर ते नाव जाहीर होईल आणि उद्यापासून आपण त्या नावाने त्याला हाक मारू. तर मी रामेश्वर दादा, कुठे आहात तुम्ही दादा? आणि दीपाली ताई आणि आपला छोटू ज्याचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्यामुळे तो जाम खुश आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अभ्यंतासाठी. आता उद्या उद्यापासून नाही तर आतापासूनच मी याला अभ्यंत म्हणून हाक. तर खूप छान नाव दिलेलं आहे.
आम्हाला देवावरचंच नाव ठेवायचं होतं हे माझं फिक्स होतं आणि फिक्सचा मिनिंग देखील लॉर्ड शिवा म्हणजे महादेवाचं होतं आणि याचं देखील नाव मला देवाचंच ठेवायचं होतं. आणि अभ्यंत, आज हनुमान जन्मोत्सव पण आहे जसं म्हणली तसं, तर अभ्यंत म्हणजे मिनिंग आहे हनुमान, लॉर्ड हनुमान. आणि त्याचाच दुसरा मिनिंग असा होतो की महादेवाचा दुसरा अवतार हा हनुमान आहे. तर हनु Lord Shiva plus Parvati means Abhyant.
Very nice, very nice. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अभ्यंतासाठी. आणि आता
बाळ शिवाजीचा गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी
गरवाळा लाली तीळ लावून बाळा काजळ झाला डोळा, उंची अंगड घालून त्याला ठाई घुंगरवाळा. राजस रुपड डोही टोपडा पाहून सुख गोपाळा, लिंब दोन लागल कृष्ण लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. तो हरी राधिकेचा राज फूल जा तुझ्या घरी, आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचा राज फूल जा तुझ्या घरी. तोच डोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो. तोच डोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो. रंगवून रंगुनी गुलाल भासतो, सांगते अजूनही तुला बरोबरी, राधिकेचा राज फूल जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचा राज फूल जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखी.
इथे काही गेम्स घेण्यात आले सर्वांसाठी, अडल्टसाठी आणि किड्ससाठी सुद्धा, आणि सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे. गेम्स झाल्यानंतर अनयानं खूप सुंदर असं गाणं म्हणलेलं आहे, तुम्ही ऐकू शकता इथे.
राधा के मनमोहन सगम पद प ध म प रे म ग ग रे सा नि ध रे रे ग म ग म प म प ध प ध सा नि सा रे आ आ Thank you.
दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं, ये बेकरारी क्यों हो रही है, ये जानता ही नहीं. हो दिल है कि मानता नहीं. Thank you.
मुलांच्या छान अशा डान्सनंतर अन्वितचा पाचवा वाढदिवस होता, तर केक कट करायचा होता. ते सर्व मुलांना स्टेजवर बोलवलं होतं आणि आता इथे केक कट केला जाणार आहे. तर आता इथं सर्व मुलं स्टेजवर येत आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता सुंदर असा केक आहे, तो पण स्पायडरमॅनचा. अन्वितला स्पायडरमॅन खूप आवडतो, त्यामुळे त्याने स्पायडरमॅनचाच केक पाहिजे होता त्याला आणि इथे तो खूप खुश आहे. आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन देखील अगदी सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं पूर्ण. आणि माझी आई देखील इथे दुबईला आलेली होती, तर हा सर्व छान असा सोहळा पार पडला. छान असं तुम्ही इथे बघू शकता बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता हे सर्व आमचं फ्रेंड सर्कल आहे आणि बरेचसे लोक आले देखील नव्हते, कारण की हनुमान जयंतीचा प्रोग्राम होता, तर दुसऱ्या ठिकाणी मंदिरात देखील तो प्रोग्राम होता, तर बरेचसे लोक तिकडे देखील गेलेले होते. पण सर्व आले इथे आणि सर्वांमुळे खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे.
Happy birthday, happy birthday, happy
ऋतुजाने देखील खूप छान अशी अँकरिंग केली आणि अनया, मिलिंद सर, अश्विनी आणि मानके काकू यांनी छान असं अंगाई गीत आणि गाणे म्हणून चार चांद लावले या कार्यक्रमाला आणि खरंच मी त्यांचे खूप आभारी आहे. खूप छान असा कार्यक्रम झाला आणि सर्वांनी आशीर्वाद देण्यासाठी सर्व इथे आले, ते खूप महत्त्वाचं होतं, कारण की वेळात वेळ काढून येणं हे खरंच खूपच मोठी गोष्ट आहे आणि सर्वजण आले आणि खूप छान असं कार्यक्रम झाला. आणि मुलांनी देखील खूप धमाल केली इथे, डान्स केले, कोणी ॲक्टिंग केली, बरंच काही काही असं केलं आणि त्यामुळे देखील खूप छान असं वाटलं आणि खूप छान प्रोग्राम झाला, खूप एन्जॉय केलं सर्वांनी. केक कटिंग झाल्यानंतर परत एकदा डान्सचे परफॉर्मन्स होते, तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता. मुलांनी खरंच खूप सुंदर परफॉर्म केलं होतं. तर तुम्हाला माझ्या बाळाची नेमिंग सेरेमनी कशी वाटली आणि नाव आवडलं का बाळाचं माझ्या? आणि अन्वितचा पाचवा बर्थडे होता तर त्याचं सेलिब्रेशन देखील आवडलं का? तर नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. Thank you.